नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील बाजार समितीचे तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वरुड राजूर बाजार येथे अवकालेले बावीस क्विंटल जास्तीचा दर सात हजार एकशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे एकोणसत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले सातशे नऊ क्विंटल जास्तीचा दर सात हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती येथे अवकालेले चारशे त्र्याऐंशी क्विंटल जास्तीचा दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती वाशी मानसिंग येथे अवकालेले साठ क्विंटल जास्तीचा दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती जिंतूर येथे अवकालेले तेरा क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.